Raj seven news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नमस्कार. देशाचे माजी गृहमंत्री तसेच संरक्षण मंत्री सन्माननीय लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त धुळे शहरात धुळे शहराचे सन्माननीय आमदार अनुपजी अग्रवाल तसेच धुळे शहराचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष गजेंद्रजी आंपळकर आणि सर्व मान्यवर यांनी रॅलीचे आयोजन केले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस सर्वप्रथम माल्यार्पण अर्पण करून रॅलीची सुरुवात करण्यात आली. यावेळी विविध शाळेच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्ताने घोषणा देत विद्यार्थ्यांनी आनंदाने जल्लोष केला. या रॅलीचे नियोजन आग्रा रोडपासून सरदार वल्लभभाई पटेल उद्यान इथपर्यंतचे होते. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेस तिथे पोहोचल्यानंतर सर्व मान्यवरांनी माल्यार्पण अर्पण करून जनतेस शुभेच्छा दिल्या आणि आपले मनोगत व्यक्त केले.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटीच्या माध्यमातून आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते टावर गार्डन सरदार वल्लभभाई पटेल उद्यानापर्यंत मार्च या ठिकाणी काढण्यात येत आहे. युनिटी, अखंड भारत एकत्र राहावं याच्यासाठी हा मार्च या ठिकाणी काढण्यात येत आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांचं योगदान या देशात फार मोठं आहे. त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही हा मार्च भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहोत आणि सरदार वल्लभभाई पटेल यांना या माध्यमातून आम्ही श्रद्धांजली अर्पण करत आहोत.
सरदार वल्लभभाई पटेल अमर रहे, अमर रहे.
सरदार वल्लभभाई पटेल लोह पुरुष सरदार वल्लभभाई पटेल.
झांबरे, जिल्ह्याचे अध्यक्ष गजेंद्र शेटंपळकर, बापूसाहेब खलाने, हिरामनप्पा गवळी, झेडपीच्या माजी अध्यक्षा धरतीताई, विजू नाना, सर्व माजी महापौर आणि सर्वच व्यासपीठ आणि समोर बसलेले खऱ्या अर्थाने या देशाचं भविष्य आणि सर्व लहान लहान चिमुकले स्टुडंट्स, सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि सरदारजींच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज भावी पिढीला सरदार पटेल यांचं या देशासाठीचं योगदान काय हे माहिती व्हावं याच्यासाठी खऱ्या अर्थाने रन फॉर युनिटी किंवा मार्च फॉर युनिटी असं आपण या ठिकाणी आयोजित करत असतो. जर सरदार वल्लभभाई पटेल राहिले नसते तर या देशात बांगलादेश तुम्ही बघितलाच, पाकिस्तान बघितला आणि निजामशाही सुद्धा तुम्ही बघितली असती. परंतु निजामशाही होऊ दिली नाही. कन्नड पासून तर थेट हैदराबाद तेलंगणा राज्यापर्यंत निजामशाही होती आणि ती निजामशाही मोडण्यात सरदार वल्लभभाई पटेल यांना यश मिळालं. आज तुम्ही सर्वजण शाळेत आहात, तुम्हाला कुठल्याच धड्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांच्याविषयी मला वाटत नाही का हिस्ट्रीमध्ये एकही धडा आता शिल्लक राहिला असेल सरदार वल्लभभाई पटेलचा. कारण की आपल्याकडं ज्यांनी काम केलं त्यांना विसरायची सवय. आपल्याकडं धडे असतात टिपू सुलतान, आपल्याकडं धडे असतात अकबर, अफजल खान, पण आपल्याकडं या देशाला खऱ्या अर्थाने ज्याने आज आपण ताट मानाने या देशात फिरतोय, या देशासाठी ज्यांनी योगदान दिला त्यांच्याबद्दलचे क्वचितच धडे आपल्या पाठ्यपुस्तकात असतात. तर या सर्व गोष्टी तुम्हाला माहिती व्हाव्यात याच्यासाठी मोठ्या प्रमाणावर आपण जनजागृती सुद्धा या ठिकाणी करणार आहोत.
सर्व युवकांना, येणाऱ्या भावी पिढीला आपला देश किती महान होता, या देशासाठी किती लोकांनी काय काय त्याग केला याचे धडे आपल्याला शिकले पाहिजे. नाही तर कोणी त्याग केला तर पाकिस्तानची फाळणी मागितली आणि ती फाळणी करून घेतली. सरदारजींनी त्याग केला तर गुजरात वेगळा नाही मागितला, उलटीचा निजाम सैला भारतात आला. तर या सर्व गोष्टींना त्याग म्हणतात आणि अशा लोहपुरुषाला वारंवार आपण वंदन केलं पाहिजे. आणि आज त्यांच्या जयंतीनिमित्त आज आपण या ठिकाणी सर्वजण आलात त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना सर्वजण उभे राहून एक दोन मिनिटं आपण सर्वांनी आदरांजली अर्पण करायची आहे.
सर्वांनी या ठिकाणी श्रमपरिहाराची व्यवस्था केलेली, नाश्त्याची सर्वांनी.
लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा.